तर माझी विनंती काय आहे की आपला जो विषय आहे तो मार्गी लावण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न चालले. मुख्यमंत्री महोदयांनी काही विषय आधीच गेल्या आठवड्यातच मांडलेत आणि येणाऱ्या मंगळवारी आपली जी मंत्रिमंडळाची बैठक आहे त्या बैठकीमध्ये उरलेले विषय, खास करून हेक्टरी किती मदत मिळेल, किती हेक्टरपर्यंत मिळेल, या बाबतीतली पूर्ण घोषणा जी आहे ती पुढच्या दोन तीन दिवसामध्ये मंगळवारपर्यंत होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, काही चर्चा करायची असेल आपण कृपया खाली या आणि आपण चर्चा करू.
मंगळवारपर्यंत दिला ना त्यांनी टाइम, तर मी पण त्यांच्या शब्दाला मान देते.
हो,
मंगळवारपर्यंत मी उपोषण इथंच करणार.
म्हणजे आपली इच्छा तिथेच थांबण्याची आहे का?
हो, कारण मला आणखीन एक सांगायचं की आपले गंभीर म्हणून माझाच बांधव त्यानं आत्महत्या केली, रोज त्यांना फोन एक होते.
टाइम आला दिवाळी आली दिवाळीच्या अलीकडे देणार आहोत म्हणा दादा, दिवाळीच्या अलीकडे देणार आहोत
मंगळ जरा थांबा ना ताई, दोन मिनिट. हा,
झालं तर परत आणखीन म्हणजे असे किती
मग द्या की लवकर.
वातावरण पेटवा पेटवीच आहे, बाकी काही नाही.
आत्महत्या होत्या, त्या पाण्यात वाहून कितीतरी गेल्या, सोयाबीन किती वाटोळ्या झाल्या.
मी सांगते तुम्हाला, बाकी काही नाही.
आणि आणि आठ हजार रुपये सरकार मदत म्हणून सरकार.
नाही, प्रचंड नुकसान झाले ताई. नाही नाही ताई, वाढवणार आहेत ते, तुम्ही दोन दिवस थांबा ना.
एक मिनिट माझं ऐकून घ्या तुम्ही.
हो सांगा ना,
आता तुम्ही जरी समजा राजकारणी असले तर मी पण एक शेतकऱ्याची वाली.
हो सांगा ना.
हा, तर ही सरकार आठ हजार रुपये मदत द्यायला, ह्या सरकारला वाटायला का ही सरकार ही शेतकऱ्याची भिकारी वाटायला का? म्हणजे हा
नाही नाही तसं नाही, तुमचा गैरसमज आहे. ही जी असते ती मदत असते आणि ती साडेआठ नाही, एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट.
किती आठ
याच्या व्यतिरिक्त पीक विम्याचे जे आहे आपल्याला हेक्टरी साधारण तीस ते पस्तीस हजार मिळणार आहेत पीक विम्याचे. आणि एक मिनिट, आणि महत्वाचं काय आहे की ताई तुम्ही आता असं अवघडून थांबलाय,
अहो मी मेले तरी काय हरकत नाही.
माझी माझी मी मी आपल्याला फक्त विनंती करू शकतो आणि जी प्रामाणिक भावना आहे ती आपल्याला सांगू शकतो.
ती काय म्हणताय बघ राणी.
माझी परत एकदा विनंती आहे, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू, आपण कृपया उतरावं, माझी विनंती आहे.
या या या, हळू या, हळू येऊ द्या खाली.
हळू हळू हळू
येते येते मी खाली येते.
सावकाश सावकाश
सावकाश सावकाश.
ताई, जिल्हाधिकारी कार्यालयात येतो आपण, आपण जरा बोलून घेऊ.
नाही नाही, थांबा थांबा दादा, त्यांची परिस्थिती आहे का? चार दिवस झालो बाई उपास.
मी त्यांना येऊ दे, तिथे टॉयलेट आहे, जरा पाणी घेतील, जर वॉशरूमला जाऊ दे.
ऐका, मला काय म्हणायचंय दादा, येऊ द्या की, आपले प्रतिनिधी आहेत ते, येऊ द्या की, आपल्या आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून आहेत, त्यांना येऊ द्या बाहेर, साहेबाला येऊ द्या.
एक मिनिट थांबा, ते बघू आपण ना. जर तुम्ही का हे करता, थांबा, त्या ताईंशी बोलू द्या मला. तुम्ही जर सारखा ए थांबा जरा एक मिनिट, एक मिनिट, मला त्यांच्याशी बोलू द्या, तुम्ही का बोलताय?
दादा, ते आपल्यासाठी आहेत, आपण त्यांच्यासाठी नाही, तेवढं लक्षात ठेवा. बोला, हा बोला तुम्ही.
जर जर सरकार उतरा उतरा.
थांबा, मला उतरू द्या खाली आधी.
पलीकडे पाण्याची बाटली हो.
तुम्ही आपलं गैरसमज, आमचाच गैरसमज करून दिला ना त्यांना. एक मिनिट, एक मिनिट जरा थांबा. तुम्ही आत येताय का?
मी उपोषणाच्या ठिकाणी बसते, त्यांना तिथं यायला सांगा.
हा, तिथे तहसीलदार थांबलेत ना?
हा बस, असू द्या.
नाही नाही, तिथं उपोषणाच्या ठिकाणी यायला सांगा.
नाही नाही, तहसीलदार थांबलेत ना तिकडे ताई.
मग येतात की तिकडं ते. नाही, तिथं येतील ना, तिथं यायला येत नाही का त्यांना?
कोणाला?
ते कोण ह्या कुठं आता कसं आहे का अवस्था यांची?
कलेक्टर साहेबांना
कुठं यायचे जायचे यांची अवस्था होई लागली का?
नाही नाही, मी आपण आज जो अहो एक मिनिट थांबा जरा.
ह्यांना इथून चला दादा.
नाही, त्यांना तिथं येऊ द्या की.
इथे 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 कसं आहे, कोणी शांत बसत नाही, काही चर्चा नीट होत नाहीये. त्यांना जर चर्चा करायची असेल ना, मी
होते होते
नाही नाही,
मी आहे
शांत
आम्ही
बरोबर.
सांगितलं
आम्ही दादा एक शब्द
तुम्ही सगळ्यात जास्त
की राहतात शांत सगळे,
बोलणार
बोलता ताई.
सगळे शांत राहतात सांगितल्यावर, एका सगळे राहतात शांत.
नाही बोलणार. सगळे दादा, स्वयं संयम सुटलाय आमचा, काय करणार आहे?
हा सगळे.
त्यांना बोलू दे ताई.
बोला.
बोलायची त्यांची मनस्थिती अवस्था काहीच नाहीये सध्या.
त्यांनी तरी बोलू द्या दोन मिनिट. म्हणूनच उपचारासाठी मध्ये जाऊ द्या त्यांना दोन मिनिट.
होतोय तिथं पण सगळ्या सोयी होऊ द्या तिथं.
हे तर उपोषण आहे.
एक मिनिट माझं ऐकून घ्या.
बरं, दोन मिनिट बोलू द्या.
आई पण त्यांना अहो, त्यांना बोलू द्या.
एक मिनिट माझं ऐकून घ्या सगळ्या जणांनी.
बोला बोला ना.
बोलायचं नाही.
हा बेस्ट
ते इथं येतील आपल्या उपोषणाच्या स्थळी. मी आणि अमोल भैया जाधव आम्ही दोघं त्यांच्यासोबत चर्चा करू.
बेस्ट बेस्ट पर्याय, बेस्ट.